राज्यस्तरीय मल्लखांब स्पर्धेत कोल्हापूर, मुंबई व पुणे विभागाचे वर्चस्व. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय एकोणीस वर्षाखालील शालेय मुलामुलींच्या मल्लखांब स्पर्धेचं आयोजन मिरज येथे करण्यात आलं. या स्पर्धेसाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आणि लातूर अशा आठ विभागांमधून स्पर्धकांनी सहभाग घेतला. सांघिक गटात मुलींच्या विभागात मुंबई विभागाने प्रथम, पुणे विभागाने द्वितीय तर कोल्हापूर विभागाने तृतीय क्रमांक पटकावला. मुलांच्या गटात कोल्हापूर विभागाने प्रथम, पुणे विभागाने द्वितीय आणि मुंबई विभागाने तृतीय क्रमांक मिळवला. स्पर्धेच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते पार पडला. विजयी खेळाडू आता उज्जैन, मध्य प्रदेश येथे होणाऱ्या राष्ट्रीय मल्लखांब स्पर्धेत महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणार आहेत. एकोणीस वर्षाखालील शालेय मल्लखांब महाराष्ट्र संघाची निवड. मुलींचा संघ: समीक्षा सुरडकर मुंबई, तनश्री जाधव मुंबई, खुशी पुजारी मुंबई, कृष्णाली क्षीरसागर कोल्हापूर. मुली मुलांचा संघ: आयुष काळंगे कोल्हापूर, वेदांत कदम कोल्हापूर, निरंजन अमृते मुंबई, वेदांत वाडेकर पुणे.
राज्यस्तरीय मुला मुलींची मलखांब अ, च्या अ- अनुषंगाने आज जी स्पर्धा झालेली आहे ती सांगली येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेली आहे. सर्व मुलांनी आणि मुलींनी अत्यंत उत्कृष्ट असा आपला परफॉर्मन्स दिलेला आहे. मलखांब ही आपली जुन्या काळापासून असलेली आपली विद्या आहे आणि मला या मुलांमध्ये दिसलं ते म्हणजे त्यांचा फोकस, परिश्रम आणि ज्याला आपण म्हणतो ना की सेन्स ऑफ टायमिंग अत्यंत उत्कृष्ट आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातली ही जी टीम आता निवडली जाईल ती नक्कीच देश पातळीवर सोन्याचा ध्वज किंवा सोन्याची पताका फडकावूनच परत येईल. या सर्व विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देतो आणि जिल्हा क्रीडा कार्यालयाने, विशेष आपले जिल्हा क्रीडा अधिकारी, सर्व पंच, शिवछत्रपती पुरस्कार विजेते सर्व यांनी खूप अत्यंत चांगल्या पद्धतीने, अ, अत्यंत निस्पृहपणे आणि अचूकपणे या खेळाचे निकाल दिले आहेत. त्या त्याच्यासाठी मी त्यांचेही अभिनंदन करतो. धन्यवाद.